मनीष काळजे यांच्या प्रयत्नातून नगरोत्थानामधुन 10 लाखाच्या सुशोभीकरण कामाला सुरुवात.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विकास निधीतून जिल्हा परिषद जवळील 68 लिंगापैकी एक महत्त्वाचं लिंग असलेल्या मंदिराला कंपाऊंड बांधणे आणि ते पेवर ब्लॉक टाकून या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं उद्घाटन शिवसेनेचे सचिव सन्माननीय संजय मचिलकर साहेब यांनी आत्ता केलेलं आहे. सोलापूर शहरामध्ये आजपर्यंत 10 कोटीचा निधी हा मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. भविष्यात देखील अशाच पद्धतीचं विकासाचं काम या ठिकाणी चालू राहील. आज जो भाग अनेक वर्षापासून दुर्लक्षित होता, त्या ठिकाणी रस्ते असतील, मंदिर असतील, याचं काम, विकास काम हे आपल्या इथं सुरू आहे. त्यामुळं शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या त्या त्या भागामध्ये हे विकास काम कायमच चालू राहणार आहे. याबद्दल मी एक सोलापूरकर म्हणून आणि शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मी मनापूर्वक आभार मानतो.